वाचक सूचकांना नम्रतेची विनंती आहे, नाव पुकारल्यानंतर अगदी 1 मिनिटामध्ये स्टेजकडे यायचं आहे.
राम प्रभु रामचंद्र भगवान
विलंब केल्याच्या नंतर आपला चान्स हुकू शकतोय.
की जय,
नाव पुकारल्याच्या नंतर लवकरात लवकर त्यांनी स्टेजकडे यायचं आहे.
पवन सूत हनुमान महाराज की जय.
महाराज की जय.
राम चैतन्य विग्रही, राम देहीचा विदेही, राम द्वंद्वातील पाही, राम ठाईच्या ठाई परब्रह्मा.
असो प्रभू रामचंद्राचा लक्ष्मण जे असणारा भाऊ आहे तो असताना रणांगणाच्या ठिकाणी पडलेला आहे आणि त्या रामानं तरी प्रतिज्ञा केलेली की आज मात्र मी राजा रावणाला जिवंत सोडणार नाही. सर्व वेदामध्ये ग्रंथामध्ये प्रत्येक चंद्र सूर्य आहे तोपर्यंत या ठिकाणी ते लिखाण झालं पाहिजे. राम असताना करत आहे सतचित घन आहे, टिकणार आहे, सत्य कधीच नाश न पावणारा, प्रत्येकाच्या हृदयामध्ये असणारा आपल्या शरीरामध्ये राम आहे आणि म्हणूनच आपण जगतो बोलतो तिथपर्यंत आलो. शरीरातला राम जर का निघून गेला, सुतीचा बिंडा, लाकडाचा दांडा आणि मातीचा हांड्याची तयारी करायला लागते. बोला.
रामे विना सर्वता तिळभर ठावा नाही रिता, मिथ्या जन्म मरण वार्ता पुढील कथा अवधारा.
ऐका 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 तर राम जर निघून गेला तर त्याला मरावंच लागतंय आणि ज्या ठिकाणी राम आहे बाबा ते तर कधी मरत कधी मरत नाही बरं का, ते जिवंतच असतंय. आणि राम असताना या ठिकाणी नाही अशा प्रकारचं प्रत्येक तलावर कुठं नाही. इथून पुढे असणारी कथा काय होती तुम्ही सावध चित्तानं ऐका. बोलतात बोला.
शिबिरा धाडणी लक्ष्मण बाणे विंदिता रावण, त्यावरी श्रीराम आपण शोभला दारुणा.
हा अरे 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 तर लक्ष्मण ज्या तरी मूर्छित पडले, राजा रावण तर संधी बघू लागलेला आहे, राम असताना त्याच्या मायामध्ये गुंतलेला आहे आणि राजा रावण असताना बाण मारू लागलाय. केवढा आश्चर्य करण्याची गोष्ट आहे बरं का. अशा प्रकारे असताना रामाला राग आलेला आहे, राग आलेला आहे. काय करतो राम बोला.
ज्या लागी सुग्रीव राज्य दान, ज्या लागी आणले वानर गण,
हा हा.
तो मारिना रावण निर्वाण बाण.
प्रभू रामचंद्र म्हणतात, बाबा राजा सुग्रीवा तर त्याला मान दिलेला आहे. मी ज्या करता तर राजा सुग्रीवाचं सैन्य राजा सुग्रीव या ठिकाणी आणलेलं आहे बरं का. आणि आता तर मी तर त्या रावणाला मारल्याशिवाय राहणार नाही, सर्वांचं सहकार्य घेऊन. अशा प्रकारे राम आणि बोलू लागले. बोला
ज्या लागी अननी पाषाण समुद्र केले सेतुबंधन,
वा.
तो मारिन रावण निर्वाण बाण विंदोणे.
प्रभू रामचंद्र असताना त्या ठिकाणी बोलू लागले, 400 कोसाचा समुद्र असताना आम्ही काय केलं, त्या ठिकाणी असताना सेतुबंधन केलंय. राजा रावण केवळ मारायचा आहे, आम्ही परत जाणार नाही. या ठिकाणी राजा रावणाला मारल्याशिवाय राहणार नाही. बोला.
माझ्या युद्धाचा चमत्कार देखत सुर नर किन्नर, सिद्ध चानर विद्याधर देखत समग्र.
हा हा हा. प्रभू रामचंद्र बोलू लागले, बाबा आजपर्यंत असं माझं नाव नुसतं ऐकत असतील रामा तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये, पण आज मात्र आणि सर्वांना राम काय वस्तू आहे ती कळली पाहिजे. माझा प्रताप आज सर्वांना माहीत झाला पाहिजे. रावण मारायचा म्हणजे नक्की मारायचाच बाबा. बोला.
राम करणी दुर्धर रण मारिला ती गर्वी रावण, पुढे पृथ्वीवरी जाना ते पडती पुराणा.
हा. अरे रावण रावण असताना कोण रावण आहे? काम क्रोध मद मत्सर दुर्वासना लोभ अहंकार असणारे रावण आहे. अरे लंका काय आहे? देह जाणे ते लंका नगर, हातपाय असणारे सर्व असणारे इंद्रिय बर का. अशा प्रकारचा रावण असताना आज जिवंत ठेवणार नाही रे बाबा. अशा प्रकारे असणारे रामचंद्र प्रभू बोलू लागले. बोला.
ऐसे बोलणे रघुपती स्वर्णपंखी भिल्ल हाती, सतेज घेऊनी धगधगिती लंकापती विंदना.
हा, वा वा. अरे रामचंद्र प्रभूला राग आलेला आहे, राग आलेला आहे.
वाचक बंडू नागरगोजे
सोनेरी रंगाचा सारा बाण हातामध्ये घेतलेला आहे. आज आता राजा रावणाचा प्राण घेतल्याशिवाय राहणार नाही असे प्रभू रामचंद्रांनी प्रतिज्ञा केली.
आणि सुचेत प्रभू चौरे,
बोला.
रावणे सज्जनी बाण रणविंदिला रघुनंदन, समूळ नराचा शरदारुण विंदिया
वा.
सुचेत प्रभू महाराज चौरे.
कडा लघुवे.
ते हातामध्ये आता बाण घेतलेला आहे बरं का. रामचंद्राला राग आलेला आहे. राजा रावण आता सैन्यामध्ये पळून गेलेला आहे. माझ्या असर त्यानं टिंगल केलेली, मला आता त्यानं कागदासारखं समजलेलं आहे. त्याचा प्राण आज घेतल्याशिवाय राहणार नाही. बोला.
सुटले देहाचे शर जाळ भूतळ आणि अंतराळ बाणी कोण दिले दुग्ध मंडळ कुळाचळ कोण
हा, वा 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 वा. तर दोन्ही वीर तर बलदेत बाबा, सर्व आकाशात बाणानं दाखवून गेलेले. प्रभू रामचंद्राला राग आलेला आहे, राग आलेला आहे. रागांना तर लाल भडके त्या ठिकाणी ओकारे देऊ लागले. एवढे प्रभू रामचंद्र रागावले, सर्व मंडपात तर बाणानं व्याप्त झाला. बोला.
दोघे विरोधी उड्डट वाराया वाहन देती वा शस्त्रे हानी खन खनाट हव्या वाट उठिला.
हा, वा वा. अरे एवढे बाणे आकाशामध्ये तयार झाले, त्या ठिकाणी वारं व्हायला जागा राहिलेली नाही.
वाचक नागरगोजे.
त्या बाणाच्या धडका बसू लागल्या बाबा आणि ठिणग्या पडू लागल्या बर का. अशा प्रकारचं तर वातावरण आणि निर्माण झालं.
सूचक प्रभू महाराज.
बोला.